पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून खबरदारी घ्या. मान्सूनपूर्व तयारी बैठकीत पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांचा अधिकाऱ्यांना आदेश. पावसाळा सुरू होण्यासाठी साधारणतः दीड महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. त्यापूर्वी पिंपरी शहरातील सर्व नालेसफाई व पावसाळी गटारांची सफाई करावीत. पूर परिस्थितीत कोणतीही घटना घडल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून सर्व विभागांनी समन्वयाने ती परिस्थिती हाताळावी, असे आदेश पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तसेच प्रशासक शेखर सिंह यांनी दिले आहेत. तसेच आपत्ती व्यवस्थापन योजनेची आढावा बैठक झाली. या बैठकीत पावसाळ्यात उद्भवणाऱ्या विविध समस्या तसेच आपत्कालीन समस्यांवर चर्चा करण्यात आली. या अनुषंगाने सर्व विभागांकडे सोपवलेल्या कामकाजाची तसेच नियोजनाची आढावा माहिती घेण्यात आली. पूर परिस्थितीत तातडीने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणावी, यासाठी सर्व विभागांनी अंतर्गत समन्वय ठेवावा. पावसाळ्यात पाण्याच्या पातळीत वाढ होते, त्यासाठी सर्व यंत्रणा सुसज्ज असणे गरजेचे आहे. आपत्ती काळात कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी मार्गदर्शक सूचना तयार करून त्याबाबत नागरिकांमध्येही जनजागृती करावी. आपत्ती काळात त्वरित संपर्क करण्यासाठी आवश्यक विभागांचे तसेच संपर्क यंत्रणांचे संपर्क अद्ययावत ठेवावेत. दुर्घटना टाळण्यासाठी सातत्याने अशा भागांची पाहणी करून पूरबाधित व्यक्तींना अन्न, निवास आदी सुविधांसह अन्य इतर साधनसामग्रीची पूर्वव्यवस्था करावी, असे आदेश पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी दिले आहेत. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.